Munde विरुद्ध मुंडे अशा पारंपरिक राजकीय सामन्यामुळे बीड जिल्हा तसा नेहमीच चर्चेत असतो. झेडपी निवडणुकीत परळीत मुंडे बहीण भावाची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे, खासदार Pritam Munde आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते Dhananjay munde या तिघांनीही सकाळीच नाथळा गावात मतदानाचा हक्क बजावला. पंकजा मुंडेंनी यावेळी भाजपचा विजय होणार असल्याचा दावा केला.
मराठवाड्यामध्ये मी मराठवाड्याची असल्यामुळे आम्ही सर्व मंत्री, मी जेवढे कॅबिनेट मंत्री आहोत त्यांनी आपापल्या जिल्ह्यामध्ये ताकद लावून आम्ही काम केलं आहे, बाहेरच्या जिल्ह्यांमध्येही आम्ही केलं आहे, तर त्याच्यामुळे परिणाम चांगला जाणवेल. पंचायत समिती जिल्हा परिषदच्या जागा वाढतील. मराठवाड्यामध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद मागच्या वेळी कमी होती, दोनच आमदार अख्ख्या मराठवाड्यात भाजपचे होते, आता त्यांची संख्या चौदावर गेली आहे. त्यामुळे मला वाटतं एक चांगली परिस्थिती यावेळी निघेल. पंचायत समिती जिल्हा परिषदच्या जागा आमच्या जास्त निवडून येतील.
दरम्यान धनंजय मुंडेंनी मात्र नोटाबंदीमुळे झेडपीवर राष्ट्रवादीचीच सत्ता येईल असा दावा केलाय.
बीड जिल्ह्यामध्ये बीड जिल्हा परिषदेवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा झेंडा फडकणार आहे. जवळजवळ बत्तीस ते पस्तीस जागा या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या या बीड जिल्ह्यामध्ये येणार आहेत. नोटबंदीच्या निर्णयामुळं शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं. पूर्वीची तीन वर्षे शेती बंद होती, चौथ्या वर्षी कशी तरी पाऊस चांगला पडला आणि पाऊस चांगला झाल्यानंतर परत चौथं वर्षसुद्धा नोटबंदीच्या दुष्काळामुळं प्रत्येक शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेला राग आम्हाला एकूण प्रचारामध्ये दिसला. त्यामुळं निकाल या Jilhaparishad पंचायत समितीचा हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या बाजूने लागेल हे मला या ठिकाणी खात्रीशीर सांगावंसं वाटतं.
बीड तालुक्यात राष्ट्रवादीचे नेते जयदत्त क्षीरसागर यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. तर तिकडे गेवराई तालुक्यात पंडित बंधू पुन्हा आमने सामने उभे ठाकलेत. माजलगाव तालुक्यात प्रकाश सोळंखे यांचा करिश्मा चालतो का हे बघावं लागणार आहे. Shashi Kevadkar, I B N Lokmat, Beed.